नमस्कार मित्रांनो, TOTAL MARATHI या यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रातील जनतेसाठी आत्ताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या 10 ठळक बातम्या. राज्यात दिवाळीपूर्वीच दिवाळी, मुख्यमंत्र्यांची मोठी घोषणा, घेतले 7 मोठे निर्णय, राज्यभरामध्ये 9 सप्टेंबर पासून लागू. काही मिनिटांपूर्वीच्या या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही TOTAL MARATHI या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला, काय बातम्या आहेत सविस्तर जाणून घेऊया. तर बघा, या ठिकाणी पहिली मोठी बातमी, आगामी विधानसभा निवडणूक तोंडावर असताना राज्य सरकारकडून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जाहीर करण्यात आली आहे. या योजनेच्या माध्यमातून 2.5 लाखांपेक्षा कमी वार्षिक उत्पन्न असणाऱ्या कुटुंबातील महिलांना दर महिन्याला 1500 रुपये देण्याचा निर्णय झाला. याच योजनेच्या धर्तीवर काँग्रेस राज्यामध्ये नवीन योजना आणणार आहे. राज्यामध्ये काँग्रेसची सत्ता आल्यास लाडकी बहीण योजनेला टफ देणारी योजना काँग्रेस आणेल. आम्ही महालक्ष्मी योजना आणू आणि महिलांना दर महिन्याला 3000 रुपये देऊ, तसेच प्रत्येक वर्षाला 1000 रुपये वाढवू, अशी मोठी घोषणा काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी केली. ते TV9 मराठीच्या कॉन्वेलमध्ये बोलत होते. त्यानंतरची मोठी बातमी बघा, मीडिया रिपोर्टनुसार ऑक्टोबर महिन्यात सरकारी कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्ता वाढवण्याबाबतच्या प्रस्तावावर केंद्रातील मोदी सरकार हिरवा कंदील दाखवणार आहे. दिवाळीच्या आधीच या प्रस्तावावर पंतप्रधान नरेंद्र मोदी सही करतील आणि सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता पुन्हा वाढेल असे म्हटले जात आहे. सध्या केंद्रीय कर्मचाऱ्यांना 50% दराने महागाई भत्ता मिळतोय. मात्र ऑक्टोबर महिन्यामध्ये यात आणखी 4% वाढ होणे अपेक्षित आहे. म्हणजेच महागाई भत्ता 54% होईल. महत्त्वाचे म्हणजे ही वाढ जुलै 2024 पासून लागू राहणार आहे. त्यानंतरची मोठी बातमी बघा, गोरगरिबांना सणाला गोड खाता यावे म्हणून महायुती सरकारने आनंदाचा शिधा ही योजना गत सालापासून राज्यात अंमलात आणली आहे. गरीब कुटुंबांना केवळ 100 रुपयामध्ये प्रत्येकी 1 किलो रवा, साखर, पामतेल आणि चना डाळीचे किट स्वस्त धान्य दुकानातून अंत्योदय आणि प्राधान्य कुटुंब शिधापत्रिका धारकांना देत आहे. त्यामुळे ही योजना खूपच लोकप्रिय झाली आहे. यंदाच्या गणेशोत्सवामध्ये या किटची अपेक्षा गोरगरिबांना लागली आहे. मात्र महायुती सरकारने यंदाच्या गणेशोत्सवामध्ये लाभार्थी कुटुंबांच्या संख्या एवढा आनंदाचा शिधा पुरवठा न केल्याने हजारो कुटुंब या शिध्यापासून वंचित राहणार आहेत. यंदा त्यांचा गणेशोत्सव कडू होणार आहे. त्यानंतरची मोठी बातमी बघा, लाडकी बहीण या योजनेद्वारे पात्र महिलांना दरमहा 1500 रुपये दिले जात आहेत. जुलै 2024 पासून या योजनेची अंमलबजावणी केली जात आहे. राज्य सरकारनं काही दिवसांपूर्वी या योजनेसाठी अर्ज दाखल करण्याची मुदत वाढवली होती. आता राज्य सरकारनं या संदर्भात आणखी एक मोठा निर्णय घेतला आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे अर्ज फक्त आणि फक्त अंगणवाडी सेविकांकडून मंजूर केले जातील, असा निर्णय राज्य सरकारने घेतला आहे. महिला व बालविकास विभागाकडून या संदर्भातील शासन निर्णय देखील जारी करण्यात आला आहे. त्यानंतरची मोठी बातमी बघा. नवी मुंबईतील सर्व शाळांना गौरी गणपती निमित्त 8 दिवसांची सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. 7 ते 14 सप्टेंबर या कालावधीमध्ये या सुट्ट्या असणार आहेत. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं या संदर्भात नवी मुंबई महापालिकेच्या अतिरिक्त आयुक्तांना या संदर्भात विनंती अर्ज केला होता. त्यानंतर राज्यभरातल्या शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. राज्य मंत्रिमंडळाची आज महत्त्वाची बैठक पार पडली. या बैठकीत अनेक मोठमोठे निर्णय घेण्यात आले. यापैकी शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला आहे. राज्य सरकारने बिरसा मुंडा कृषी क्रांती योजनेचे निकष सुधारण्याचा निर्णय आजच्या मंत्रिमंडळ बैठकीत घेतला. त्यामुळे शेतकऱ्यांना विहिरी, शेततळे, वीज जोडणीसाठी भरीव अनुदान मिळणार आहे. आता सुधारित निर्णयानुसार नवीन सिंचन विहिरीला 4 लाखापर्यंत तर जुन्या विहिरीच्या दुरुस्तीसाठी 1 लाखांपर्यंत अनुदान देण्यात येईल. पूर्वी हे अनुदान अनुक्रमे 2.5 लाख आणि 50,000 एवढे होते.